Solapur शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक अर्थातच भैया चौकाकडून पुढे मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या ब्रिटिशकालीन एकोणीसशे बावीस मध्ये बांधलेला दमानीनगरचा रेल्वे पूल जीर्ण झाला आहे. तो आता पाडण्यात येणार आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने रेल्वेला तीन पर्याय दिले होते. त्यातील पोकलेनच्या ब्रेकरने तो पाडण्यावर रेल्वेने शिक्कामोर्तब केले आहे. पंधरा ऑगस्ट नंतर तो पाडण्याची तयारी असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. विशेष म्हणजे हा रेल्वे पूल जीर्ण झाल्यानंतर काही महिन्यांपूर्वीच गेल्या वर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक तसेच मरियाई चौक या ठिकाणी रेल्वे प्रशासनाकडून दोन्ही बाजूने गर्डल उभारण्यात आले होते आणि जड वाहतुकीला हा मार्ग बंद करण्यात आला होता. रेल्वे पूल जीर्ण झाल्याने सध्या जड वाहनांना ही बंदी करण्यात आली होती. तेथे नवा चार पदरी पूल बांधण्यात येणार आहे. शिवाय तो पूल सोलापूर रत्नागिरी महामार्गाला जोडण्यात आला आहे. महामार्ग प्राधिकरणाने ब्लास्ट करून पाडणे, क्रेनच्या साहाय्याने वरचा भाग उचलून काढणे आणि ब्रेकरच्या साहाय्याने पाडणे असे तीन पर्याय ठेवले होते. नवीन पुलासाठी पस्तीस कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. पूल पाडून नवा उभारण्याचे काम दिल्ली येथील गोयल इन्फ्रा या एजन्सीला देण्यात आल्याचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून सांगण्यात आले आहे. हा पूल पाडल्यानंतर या ठिकाणी नव्याने ब्रिज तयार होईपर्यंत काही महिन्यांपर्यंत हा मार्ग पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. पर्यायी मार्ग म्हणून नव्याने तयार करण्यात येत असलेल्या जुना पुणा नाका ते रेल्वे बोगदा ते पुढे दमानी नगर मार्गे देगावकडे जाणाऱ्या नवीन मार्गावरती पर्यायी मार्ग म्हणून वाहनांचा वापर होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे.